घोडबंदर रोड येथे MMRDA महानगरपालिकेसह विविध यंत्रणांची कामं मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत. सदरची विकास कामं अगदी संथ गतीने सुरू असल्यामुळे याचा मोठ्या प्रमाणामध्ये त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. प्रचंड वाहनांची वर्दळ असलेल्या या रस्त्यावरती मेट्रोसह घोडबंदर सेवा रस्ता मुख्य रस्त्यात विलिनीकरणाचं काम, उड्डाणपूल व त्यावर पडलेले खड्डे, उघडी गटारं, विविध ठिकाणी केलेले खोदकाम यामुळे रस्त्याची दुरावस्था झाली असून वाहतूक कोंडीमुळे प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत असल्याने जनतेतून नाराजी व्यक्त होते. याबाबत प्रशासनाचे लक्ष वेधण्याकरिता काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली घोडबंदर रोड येथील आनंदनगर नाका येथे लक्षवेधी निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला माजी मंत्री आमदार जितेंद्र आव्हाड, धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजन राजे यांच्यासह विविध संघटनांनी उपस्थित राहत पाठिंबा दिला आहे. या आंदोलनाबाबत मुख्यमंत्र्यांना द्यावयाचे निवेदन भारतीय जनता पक्षाचे आमदार निरंजन डावखरे यांनी आंदोलनस्थळी येऊन स्वीकारले. तसेच आपल्या भावना मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवू असं आश्वासन देखील दिलं आहे. यावेळी बोलताना चव्हाण म्हणालेत की मेट्रो मार्गासाठी व कारशेडसाठी लागणाऱ्या जमिनीचं भूसंपादनामध्ये झालेल्या विलंबामुळे कारशेडची निर्मिती झाली नाही. बऱ्याच ठिकाणी मेट्रोचे पिलर्स उभारलेले नाहीत. मेट्रो स्टेशनचे अपूर्ण असलेली कामं, उभे असलेले पिलर्सवर न टाकलेले गर्डर अशा अनेक अपुऱ्या त्रुटीजन्य कामांमुळे अनेक वर्ष रखडलेले मेट्रोचं काम नजीकच्या काळात देखील मार्गी लागणार नाही. एकंदर परिस्थितीनुसार दिसून येत आहे. त्यामुळेच आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं असं देखील सांगत प्रशासनाच्या भूमिकेचा तीव्र निषेध त्यांनी व्यक्त केला आहे.
ठाणे काँग्रेसच्या वतीने या इकडे विक्रांतजी चव्हाण यांनी घोडबंदर रस्त्याच्या संदर्भातलं एक आंदोलन घेतलं होतं. त्यांनी या संदर्भातली मलाही माहिती दिली होती आणि सांगितलं होतं की आपण माननीय मुख्यमंत्र्यांकडे हे निवेदन ठाणेकर म्हणून पोहोचवणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनाने काँग्रेसचा हा निवेदन मी स्वीकारलेला आहे. निश्चितपणे येत्या अधिवेशनामध्ये माननीय फडणवीस साहेबांच्या दृष्टिकोनाने आम्ही हा विषय त्यांच्यासमोर मांडू आणि ठाणे म्हणून ठाणे या दृष्टिकोनाने हा विषय निश्चितपणे सोडवला जाईल. कारण ज्यावेळेस ठाणे हा विषय येतो, ठाण्याचा आत्तापर्यंतचा हा एक संस्कार राहिलेला आहे की ठाण्याच्या विकासासाठी प्रत्येकजण आपले राजकीय जोडे बाजूला ठेवून सगळ्या ठाणेकरांसाठी एकत्र येत असतात. हे संस्कार जपण्याचं काम आज आम्ही सगळेजण एकत्रित या इकडे करत आहोत.
मुंबईला जायचं असेल काय हाल सहन करावे लागतात. 24 तासातले 5 तास या वाहतुकीला द्यावे लागतात आणि त्यामुळे लोक फार हे आहेत, अतोनात हाल सहन करतायत. लोकांना त्रास होतोय, आरोग्यावर हे निर्माण होते, वाहतूक कोंडीचा त्रास होतोय आणि याच्यामध्ये पोलिसांचा कोणताही त्रास नाही. एवढे रस्त्याला खड्डे आहेत, हे मेट्रोचं काम एवढं अपूर्ण, त्याचे गडर पडलेले नाहीत, त्याचे पत्रे लागलेले आहेत, वाहतूक कोंडी, अवजड वाहनांना पोलिसांनी सांगून सुद्धा अवजड वाहनांना बाजूंना थांबवली जात नाहीत. पोलिसांनी स्वतः अहवाल दिलेला आहे की अवजड वाहने इकडं नको, बाहेरून वळवा. परंतु हे सरकार म्हणण्यापेक्षा हे ठाण्यातले जे नेते आहेत एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक हे काय लक्ष देत नाहीत. यांना फक्त हे टेंडरमध्ये यांना इंटरेस्ट आहे. कुछ कमी काम यांचं धोरण, मुंगीलाल के सपने यांनी जे म्हटलं होतं आरे राजीवना, तसेच मुंगीलाल के स्वप्ने हे देत आहेत. पुढे 10 वर्षे मेट्रो होणार नाही आणि म्हणून हा दबाव वाढवण्यासाठी ठाणे काँग्रेसचे आंदोलन.
पुढचं पाऊल PIL वर्षभरात 2 वर्षात मेट्रो पूर्ण व्हावी याकरता PIL करणार.